महानगरपालिकेचं काम जे आहे ते शिक्षणाचं आणि याचं ते व्यवस्थित सुरू होतं आणि अचानकपणे हे संपूर्ण जगावर एक मोठी एक आपत्ती आली आणि त्या आपत्तीचा आम्हाला सामना करावा लागला. आपण आपण विचारही केला नव्हता की असं काही होईल.
I think COVID pandemic was one such event, one such calamity which impacted the world in multiple ways. And I think the most affected, uh, sector was education, and especially primary education.
मुलं शिकू शकत नव्हती, बाहेर पडू शकत नव्हती. त्याच्यामुळे मुलांच्या क्षमता या त्यांच्या जे जिथून शाळा बंद झाली तिथंच थांबल्या असत्या.
Parents, they were so scared. They had that fear in their mind, what's going to happen?
हमारा स्कूल भी उस समय कोविड सेंटर था, तो सब स्कूल शट डाउन, पूरे क्लासरूम बंद थे।
प्रत्येकापुढे चॅलेंजेस होते, खूप मोठे मोठे चॅलेंजेस होते. आणि असं असताना सगळ्यात मोठं नुकसान जे होत होतं ते मुलांचं होत होतं, की आम्ही सर्व मुलांपर्यंत कसं पोहोचू शकू.
बाकी सगळ्या फील्डमध्ये काम होत होते किंवा ठप्प होतं सगळं काही, सगळे आपापल्या घरी बसलेले होते. पण एज्युकेशन हा असा एक प्रोसेस होता की ते थांबून चालणार नव्हतं. इनिशियली जेव्हा लॉकडाऊन अनाऊन्स केलं होतं, सगळ्याप्रमाणे आम्ही टोटली ब्लँक होतो, कारण प्रत्येकांना स्वतःची सेफ्टी त्यावेळेला महत्त्वाची वाटत होती. आणि ग्रॅज्युअली त्यातून जेव्हा बाहेर आलो तेव्हा असं वाटलं की खरंच म्हणजे आता मुलांचं शिक्षणाचं काय.
परंतु आम्ही त्याच्यामध्ये लीड घेतलं आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित आपल्या सगळ्या मुलांना अगदी अ, जी घरी असतील मुलं त्यांना नेट पॅक म्हणा, डाटा म्हणा, काय म्हणा, टॅब म्हणा, काय म्हणा, मोबाईल वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून दिले आणि सर्व शिक्षकांनी आपल्या ऑनलाईन शिक्षण पद्धतीने शिक्षण दिलं.
इसके लिए सबसे पहले हमारे डिपार्टमेंट ने टेक्नोलॉजी बेस्ड ट्रेनिंग ली हमारी, कि बच्चों की पढ़ाई रुकनी नहीं चाहिए।
छः सात जन की टीम थी, हम दूर दूर बैठ के अपना वर्क शेड्यूल कर देते थे, डिवाइड कर देते थे.
जी मुलं आहेत की ज्या बिचाऱ्यांनी दोन वर्ष शाळाच बघितली नाही, अशा मुलांना ऑनलाईन शिक्षण देऊन त्यांना शालेय प्रवासात टिकून ठेवणं, प्रवाहात टिकून ठेवणं हे खूप मोठं चॅलेंज होतं.
लेकिन शुरुआत में थोड़ी सी हमें भी सीखना पड़ा, हमारे बच्चों को पूछना पड़ता था, थोड़ा सा अडॉप्ट करने में टाइम लगा, लेकिन फिर हो गया.
आपण चाळीस यूट्यूब चॅनल तयार केले पहिली ते दहावीचे.
प्रत्येक माध्यमाच्या प्रत्येक इयत्तेसाठी एक यूट्यूब चॅनल होतं.
आपण टॅब तर मुलांना दिलेलेच होते, ते टॅबचा पण मुलांनी उपयोग केला आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुलांना ऑनलाईन शिक्षण दिलं. असं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण चॅलेंज स्वीकारलं आणि ते सुद्धा मुंबई महानगरपालिका आणि त्याच्यासोबतच गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची जी वेगवेगळ्या जिल्ह्यांमधली मुलं होती त्यांनीही याचा लाभ घेतला, त्यांनी शिक्षण घेतलं.
एक अभिमानाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र शासनानं शासन निर्णय काढून सर्व शाळांना असं आदेशित केलं की मुंबई महापालिकेचे जे चाळीस चॅनल आहेत त्या चाळीस चॅनलवरून शिक्षण त्यांनी सुरू करावं.
आणि ते सगळं थांबलं होतं, परंतु आपण मात्र आपल्या कामामध्ये, अ, कार्यरतच होतो.
आज रात बारह बजे से घरों से बाहर निकलने पर पूरी तरह पाबंदी लगाई जा रही है. हर जिले, हर गांव, हर कस्बे, हर गली मोहल्ले को अब लॉकडाउन किया जा रहा है.
कोविड का जब फेज आया तो ऐसे लगा कि अब आगे क्या, हम कैसे बाहर जाएंगे. थोड़ा घर वालों का भी प्रेशर था कि नहीं नहीं आपको नहीं जाना है करके.
थोडी भीती ती होती आम्हाला की आता विद्यार्थ्यांच्या संपर्कात राहायचं कसं, विद्यार्थ्यांना तीन महिन्याच्या नंतर विद्यार्थ्याला शिकवलेलं विसरायला होणार, ही भीती होती.
परंतु विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहू नये या दृष्टिकोनातून आपण विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचायचं, तर या दृष्टिकोनातून आमचे बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती चर्चा सुरू होत्या.
We are front liners, so हमें तो पूरा परमिशन था कि हम बी एस टी से जा सकते हैं.
We were just completed our online lottery process and class were allotted from grade one to six. अब बच्चों की पढ़ाई तो जैसे स्टैग्नेंट हो गई, कैसे काम होगा और बच्चों का नुकसान भी नहीं कर सकते हैं. उसी दौरान हमारे डिपार्टमेंट ने हमको ट्रेनिंग दी, एच एम्स को, टीचर्स को, कि आपको ये मोबाइल टेक्नोलॉजी बाय स्टेप हमने पहले सीखा, फिर बच्चों को भी बताया पेरेंट्स का मीटिंग लेके, गूगल क्लासरूम. आ रही है आपको आवाज़? आइए स्क्रीन पे.
Yes ma'am.
जैसे पता है आपको ये कोविड टाइम है, तो अभी हम एक्चुअली तो क्लासरूम में नहीं आ पा रहे हैं, पर जैसे कि बच्चों की स्टडीज़ का सभी को बहुत कंसर्न है, आपको एज ए पेरेंट, मुझे एज ए प्रिंसिपल, तो हमने इसके लिए ऊपर हमने एक जूम आपको ऐसी लिंक शेअर की जाएगी, तो बच्चे को टाइम टेबल हमने ऑलरेडी एडवांस में दे दिया है और हम कौन से समय पे कौन सा सब्जेक्ट का टेक्स्ट बुक निकालना है, राइट? इन्हें यूनिफॉर्म तो दिया गया है, यूनिफॉर्म में ही बैठना है with proper school dress code. We will do assembly, online assembly. They should get the feel of school. तो आपको कनेक्टिविटी कनेक्ट रहना है और एक भी दिन एब्सेंटी नहीं चलेगा बच्चों का.
Yes ma'am. Okay ma'am.
जो स्कूल में होता था वो एक्चुअली टेक्नोलॉजी द्वारा हो रहा था, लेकिन शुरुआत में थोड़ी सी हमें भी सीखना पड़ा, हमारे बच्चों को पूछना पड़ता था.
यहाँ से you have to sign.
नहीं, मुझे जूम का दिखाओ ना.
करोना कालावधीमध्ये त्याच्या आधी म्हणजे म्हणता येईल की त्याच्या आधी शिक्षकांना मोबाईलद्वारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं जमत नव्हतं, जे करोनानंतर खूप आमचे शिक्षक शिकलेत आणि ह्या टेक्नॉलॉजीचा मुंबई महापालिका शिक्षण विभाग निरनिराळ्या क्षेत्रामध्ये वापर करत आहे. टेक्नॉलॉजीचा तर खूप मोठा रोल यामध्ये आहे. अगदीच सांगायचं तर करोनानंतर आमचे सर्व शिक्षक टेक्नोसेवी झालेले आहेत.
थोड़ा सा अडॉप्ट करने में टाइम लगा, लेकिन फिर हो गया. फैमिली का तो मुझे बहुत सपोर्ट मिला, क्योंकि मुझे सही में जूम कैसे इंस्टॉल करना, क्या करना, ट्रेनिंग में थोड़ा आइडिया दिया था, लेकिन मेरी बेटी का भी बहुत कोऑपरेशन था, तो उन्होंने मुझे बहुत हेल्प किया कि वो लैपटॉप पे भी कभी बताती थी, कभी मोबाइल पे, तो उसको यूज़ करके मैं बच्चों से कनेक्ट होती थी. तो अब यहाँ से मैं शेयर कर सकती हूँ.
हाँ, वो लिंक पर आप क्लिक कीजिए.
Okay okay.
हम लोग का लॉकडाउन में मोस्टली ऑनलाइन क्लासेस होता था, तो there was not an issue about studying. कभी कभी इशू आ जाती थी क्योंकि हम लोग गांव में रहते थे, तो कभी कभी लाइट कट जाती थी, इसलिए इंटरनेट का इशू होता था. बस वही इशू थी, नहीं तो हम लोग की पढ़ाई में कोई रोक टोक नहीं आया.
टाइमली ऑनलाइन जूम के द्वारा क्लास परफेक्ट करवाती थी, अटेंडेंस करवाती थी, बच्चों को सवाल देते थे, बच्चे को अपना होमवर्क करके उनको व्हाट्सएप के थ्रू भेजते थे. तीस अप्रैल है, आज भी मैं भूल नहीं सकता हूँ. उसी दिन मुझे नौकरी का मैसेज आया कि सैलरी नहीं दी जाएगी. तीस अप्रैल शाम को मुझे गुड न्यूज़ आता है कि मेरी बेटी का सिलेक्शन हो गया है.
कोविड के टाइम पे मैं जॉबलेस था, प्राइवेट स्कूल में हमारे बच्चे पढ़ रहे थे, फीस नहीं दे पाते थे प्राइवेट स्कूल में। तो मैंने ट्राई किया कि हम क्यों नहीं, पब्लिक स्कूल है, सी बी एस ई board है, इंक्वायरी करें। पर कुछ फ्रेंड्स हमारे साथी संगति बोलने लगे कि तुम प्राइवेट स्कूल से बच्चों को पब्लिक में डाल रहे हो, गलत कर रहे हो। मैं बोला नहीं, एजुकेशन अगर अच्छा है तो मैं अपने बच्चों को डालूंगा, और मेरी हालात भी ख़राब है तो मैं फ़ीस पे करने लायक नहीं हूँ, तो मैंने उनको पब्लिक में डाला। सत्तर हज़ार के आसपास तो रह रहे हैं, और हम लोग तो बच्चे को पहले भी डाले हैं ना, दो बच्चे हैं तो पच्चीस पच्चीस हज़ार डिपॉजिट, वो रिफंडेबल नॉन रिफंडेबल है। और ये जो सी बी एस ई board का है, पूनम नगर में जो खुला है पब्लिक स्कूल, इसमें फीस ही नहीं है और सी बी एस ई board की पढ़ाई है। बैकग्राउंड वगैरह देखेंगे ना स्कूल के बारे में, बहुत अच्छा है। मेरी बड़ी बेटी को प्राइवेट में पढ़ा के मैंने दो साल का फीस ढाई लाख रुपए पे किया है, जो मेरे सक्षम की बात नहीं था। मेरे बेटा भी सिलेक्शन हो गया बेटी के कारण, सिबलिंग के कारण। अभी जो सेशन है उसमें वो फर्स्ट रैंक लाई है, अट्ठानवे परसेंट ला के। मेरा बेटा भी साथ ही साथ टॉप थ्री में है। I am glad, I am thankful to school. Job पे भी मैं हूँ, I can afford in private but I will not change in private school. मेरे बच्चे यहीं पढ़ेंगे। पैसा ही सब कुछ नहीं होता है लाइफ में। प्राइवेट में हम कई लाख रुपए देंगे, लाखों डेढ़ लाख रुपए तो भी नहीं मिल पाता है। मैं बहुत बहुत धन्यवाद बोलना चाहता हूँ डिपार्टमेंट को, स्कूल को, टीचर को। कोविड के टाइम में उन लोगों ने जी जान लगा दिया।
Danyata, I would like you to talk about the history of Reserve Bank of India.
Uh, about the history, the Reserve Bank of India. I'll be really thankful to the Department of B M C because they have been a blessing to all those families who have got the admission in the school, because this school is one of the amazing schools I've ever been to. It gives children lots of opportunities. It's okay if they fail, they let them try again and again, which is really good for the students.
आम्हाला असं अपेक्षित आहे की एक मूल जर आमच्या शाळेत येत, येत असेल तर पालकाला एक मूल या शाळेत सोडायला जा, दुसरं मूल वेगळ्या शाळेत सोडायला जा, यासाठी खूप मेहनत घ्यायचं काम पडू नये. त्याच्यामुळं सिबलिंग जे आहेत, एक मूल जर आमच्याकडे ऑलरेडी शिकत असेल तर त्याचं दुसरं मूलसुद्धा आम्ही त्या शाळेत घेण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांना तिथंच ॲडमिशन देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांना प्रायोरिटी दिली जाते आणि त्याच्यामुळे एका शाळेत ही मुलं शिकतात.
The day the school opened up, it was a real wow feeling because almost for more than two years, we were at home, and then to have a connect directly was a great thing.
Very good morning to all of you. Sit down, please. In the Marathi chapter number fifteen, धडा क्रमांक पाठ क्रमांक पंधरा.
Our M C G M department had taken care of each and every nook and corner of the building.
page number आहे seventy seven.
Actually आणि जेव्हा आपण शाळा सुरू केल्या त्यावेळी तर अगदी खूप आणखी मोठं चॅलेंज होतं की एवढी मुलं आपल्याकडे येणार, ते कुठे बसणार, एका बेंचवर एक मुलगा बसणार, त्यांना मास्क पाहिजे, सॅनिटायझर पाहिजे, थर्मामीटर पाहिजे, त्यांची ताप मोजमाप करून त्यांना वर्गात घेतलं पाहिजे. अतिशय जिगरीचं काम होतं शिक्षकांसाठी. ते सुद्धा आपण शाळा सुरू झाल्यानंतर खूप एक सहा महिने तरी आपल्याला खूप ते करावं लागलं.
तो कोण आहे? माणूस आहे का प्राणी आहे?
मागील काही वर्षांमध्ये आपण बघितलं असेल तर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आम्ही खूप मोठे उपक्रम राबवलेले आहेत आणि या विविध उपक्रमांचाच परिपाक म्हणून गेल्या चार वर्षांपूर्वी ती बावन्न टक्क्यांवरून नव्याण्णव टक्क्यांपर्यंत पोहोचलेली आहे.
विचारमंथन केलं एक चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट की आपण आपले जे शंभर अधिकारी आहेत त्या प्रत्येक अधिकाऱ्याला एक शाळा दत्तक द्यायची. ती शाळा त्यांनी दत्तक घ्यायची, त्या शाळेमध्ये जायचं, त्या शाळेच्या दहावीच्या मुलांचा अभ्यास चेक करायचा, त्या मुलांना काय कमी जास्त आहे ते सगळं बघायचं. आणि मुंबई महानगरपालिकेने स्वतःचं एक गाईड बनवलं, मिशन थर्टी फाय. ते जर मुलांनी वाचलं एका विषयाचं एक एक पुस्तक, तो नापास होणारच नाही. आणि या बेसवर आपण गेलो, मग आपला रिझल्ट नाईन्टी थ्री पर्सेंट लागला. कोरोनाच्या काळामध्ये शंभर टक्के रिझल्ट लागला. नंतर आपला त्र्याण्णव टक्क्यावरून आपण सत्त्याण्णव टक्क्याच्या वरती गेलो. म्हणजे मुंबई रिजनमध्ये मुंबई महानगरपालिका टॉपला गेली. आणि हे सगळं आपल्या शिक्षकांची मेहनत आणि दत्तक शाळांच्या अधिकाऱ्यांची व्हिजिट्स.
दहावी विद्यार्थी असतील, दहावी एस एस सी बोर्ड किंवा इतर बोर्डचे जे काही विद्यार्थी असतील, या विद्यार्थ्यांना त्या पुढील शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी देखील आम्ही प्रोत्साहित करत आहोत.
पंचवीस महानगरपालिका क्षेत्रामध्ये जी दहावीची परीक्षा होती त्याच्यामध्ये संपूर्ण महानगर क्षेत्रात जी मुलं पंचवीस टॉप ट्वेंटी फाय पंचवीस जी मुलं टॉपर येतात त्यांचं अकरावीपासूनचं ग्रॅज्युएशनपर्यंतचं कॉलेज असो, इंजिनिअरिंग कॉलेज असो, मेडिकल कॉलेज असो, त्याचं शिक्षण आपण मोफत करतो. किती पण फी असू दे, त्याची फी आपण महानगरपालिका बेअर करते आणि त्यांचं शिक्षण महानगरपालिका करते.
आणि अशा पंचवीस मुलांना दरवर्षी आम्ही देत असल्या कारणानं आमच्याकडे जवळपास शंभरपेक्षा जास्त मुलं अशी आहेत जी या स्कीमचा आज उपयोग करतायत, उपभोग घेत आहेत आणि आपलं पाच वर्षाचं पुढचं जे महाविद्यालयीन शिक्षण आहे ते पूर्ण करत आहेत.
ऑलिम्पियाड असेल, स्कॉलरशिप असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा असतील किंवा ज्या काही स्पर्धा असतील त्याच्यामध्ये पण आपण जास्त नाही पण हळूहळू आपण त्याच्यामध्ये आता आपण आलो आहोत आणि आपण त्याच्यामध्ये पण निश्चितपणे चांगलं मोठं यश पुढे त्या भविष्यामध्ये त्याचा मिळवण्याचा आपलं टार्गेट आहे.
मुलं फक्त मुंबई महापालिकेतच नाही तर इतर प्रायव्हेट स्कूल, इतर राज्य यांच्याशी सुद्धा कॉम्पीट करतात आणि तिथंसुद्धा त्यांना गोल्ड मेडल प्राप्त होत आहे.
स्काउट गाईडमध्ये आपलं एक स्वतंत्र असं डिपार्टमेंट आहे आणि अतिशय मोठं डिपार्टमेंट आहे.
स्काउट गाईड ही जगातली सगळ्यात मोठी सेल्फ डिसिप्लिनची मुवमेंट आहे, ज्याच्यामध्ये स्वयंशिस्त मुलांना शिकवली जाते, स्वावलंबन मुलांना शिकवलं जातं, मुलांना हे शिकवलं जातं की त्यांनी स्वतंत्रपणे कसं राहावं, एकटं जर राहायची त्यांच्यावर वेळ आली तर कसं राहावं, लोकांना त्यांनी मदत कशी करावी, समाजाला मदत कशी करावी, ते सगळे स्किल त्यांच्यामध्ये डेव्हलप करण्यासाठी स्काउट गाईड मुवमेंट आपण सुरू केलेली आहे.
गेल्याच्या गेल्या दोन तीन वर्षामध्ये आपण तीन वर्ष सतत आपण प्राईज मिळवलं, म्हणजे स्काउट गाईडमध्ये पण आपण खूप पुढच्या टप्प्यावर आहोत महानगरपालिका आणि महानगरपालिकेची मुलं.
मुंबई महापालिका ही एकमेव महापालिका आहे देशामध्ये ज्यांच्याकडे सहा एकरचा मोठा परिसर आहे, जो डेडिकेटेडली स्काउट गाईड कॅम्पसाठी आपण डेव्हलप केलेला आहे. तिथं सर्व ॲडव्हेंचरस स्पोर्ट्स आहेत त्याचे डेव्हलप केले गेलेले आहेत. तिथं वर्षभरामध्ये सर्व महाराष्ट्रातून मुलं येतात, त्यांचं कॅम्पिंग तिथं करतात. त्यांना शिकवण्यासाठी जे काही टीचर्स आहेत ते वेल ट्रेन्ड टीचर्स आमच्याकडे आहेत आणि टीचर्ससाठीचे सुद्धा कॅम्पिंग आम्ही त्याच साईटवर घेतो आणि टीचरला सुद्धा स्काउट गाईडसाठी डेव्हलप करतो.
इंद्रधनुष्य हा तर आमच्या शिक्षण विभागाच्या शिरपिच्यातला मानाचा तुराच आहे.
शारीरिक शिक्षण, हस्तकला, चित्रकला आणि संगीत विभाग हे चार विभाग हे महाराष्ट्रामध्ये पण आणि देशामध्ये पण कुठल्याच महानगरपालिकेमध्ये नाही आहेत.
यामध्ये योगासनं असतील, मल्लखांब असेल, नृत्य असेल, संगीत असेल, या सगळ्यांचा सहभाग असणारा हा आमचा वार्षिक कार्यक्रम.
इंटरनॅशनल लेवलचा बँड या विद्यार्थ्यांच्या पुढे फिका पडेल अशा पद्धतीचा परफॉर्मन्स आपल्या विद्यार्थ्यांनी इंद्रधनुष्याच्या माध्यमातून दिलेला आहे.
सगळ्या जनतेने, सगळ्या देशाने पाहिलं की एम पी एस मनपा शाळेतील विद्यार्थी हे कुठल्याच क्षेत्रात मागे नाही आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांची ओळख निर्माण केलेली आहे.
सर्वांची आमची जबाबदारी आहे की विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं आणि ज्या काही सुविधा असतील त्या आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय दर्जाच्या असाव्यात, त्यामध्ये कुठलीही तडजोड होता कामा नये. भविष्यात देखील मोठ्या प्रमाणात विद्यार्थी पालक आमच्या शाळांकडे आकर्षले जातील आणि त्या सर्वांना आम्ही चांगल्या सुविधा, चांगलं शिक्षण, विकासाच्या समान संधी उपलब्ध करून देण्यात आम्ही नक्कीच यशस्वी होऊ असं मला विश्वास वाटतो.